नमस्कार, मी जान्हवी पाटील. मी आज तुम्हाला रोजप्रमाणे ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शनची काही एक्झाम्पल आपल्या अबॅकस किटवर सॉल्व करून दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप सगळे एक्झाम्पल मी एक्सप्लेन करणार आहे आणि बघणार आहे त्याचं आन्सर काय येतं. ओके, आपण ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन दोन्ही एक्झाम्पल बघणार आहे. ओके, सगळे एक्झाम्पल अबॅकस किटवर सॉल्व करणार आहे. तुम्ही पण व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या पण लक्षात येईल की अबॅकस किटवर एक्झाम्पल्स कसे सॉल्व करायचे ते. ओके, तुम्ही पण तुमच्या अबॅकस किटवर एक्झाम्पल सॉल्व करा. मी ज्या स्टेपने सॉल्व करते त्याच स्टेपने तुम्ही पण सॉल्व करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर समजेल की ॲडिशन सबस्ट्रॅक्शन आपल्या अबॅकस किटवर कसे करायचे. ओके, मग फर्स्ट एक्झाम्पल आपण आपल्या अबॅकस किटवर सॉल्व करून बघूया. आधी आपण एक्झाम्पल बघूया काय आहे ते. एक्झाम्पल आहे आपलं add 1, add 4, add 5, add 2, add 7. हे ॲडिशनचं एक्झाम्पल आहे आपलं. एक्झाम्पल आपण आपल्या अबॅकस किटवर सॉल्व करून घेऊया. ओके, मग फर्स्ट काय करायचं आहे आपल्याला? ॲड 1, ॲड 1 केले. आता आपल्याला ॲड 4 करायचे आहे. ॲड 4 करायला आपल्याकडे बीट अवेलेबल आहेत का? तर ॲड 4 करायला आपल्याकडे आता बीट अवेलेबल नाहीये, कारण खाली तर 3 बीट आहेत. मग ॲड 4 करायला आपल्याला काय करायचं आहे? ॲड 4 करायला आपल्याला ॲड 4चा स्मॉल फ्रेंड फॉर्म्युला यूज करायचा आहे. ॲड 4चा स्मॉल फ्रेंड फॉर्म्युला काय आहे? Add 5 less 1. Add 4 आपले झालेले आहे. आता आपल्याला ॲड 5 करायचे आहे. ॲड 5 ऑलरेडी ॲड आहेत, मग कसे करायचे? तर ॲड 5चा बिग फ्रेंड फॉर्म्युला, ॲड 5चा बिग फ्रेंड फॉर्म्युला आहे ॲड 10 लेस 5. हे आपले ॲड 5 झालेले आहेत. ॲड 2, 1, 2 आपले ॲड झालेले आहेत. आता आपल्याला ॲड 7 करायचे आहेत. ॲड 7 कसे करायचे? तर 5, 6, 7, 7 आपले ॲड झालेले आहेत. आपला आन्सर आलेला आहे. आन्सर किती आहे? 10, 15, 16, 17, 18, 19. 19 आपला आन्सर आहे. आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे. अबॅकस क्लिअर, अबॅकस क्लिअर केला आपण. फर्स्ट एक्झाम्पल आपलं सॉल्व्ह झालेलं आहे. असंच एक्झाम्पल आपण सेकंड सॉल्व्ह करून घेऊया. सेकंडचं काय आहे आपलं? Add 9, add 7, add 1, add 4, less 2. सबस्ट्रॅक्शनचं example आहे, आपण सॉल्व्ह करून बघूया. ओके, ॲड 9 करून घेऊया. 5, 6, 7, 8, 9. Add 7, 7 add करायला आपल्याकडे बीट अवेलेबल आहेत का? तर नाही, म्हणून आपल्याला ॲड 7चा बिग फ्रेंड फॉर्म्युला यूज करायचा आहे. ॲड 7चा बिग फ्रेंड फॉर्म्युला आहे ॲड 10 लेस 3. ॲड 7चा बिग फ्रेंड फॉर्म्युला आपण यूज केलेला आहे. ॲड 7 झाले, आता आपल्याला ॲड 1 करायचे आहे. ओके, ॲड 1, ॲड 1 केले. आता ॲड 4, ॲड 4 करायला आपल्याकडे बीट अवेलेबल आहेत का? तर नाही. ॲड 4 करायला आपल्याकडे बीट अवेलेबल नाही, म्हणून आपल्याला ॲड 4चा फॉर्म्युला यूज करायचा आहे. ॲड 4चा फॉर्म्युला काय आहे? Add 10 less 6, add 4चा big friend formula. Okay, ॲड 4 झाले. आता आपल्याला लेस 2 करायचे आहेत, पण लेस 2 करायला पण 10 युनिट रॉडमध्ये बीट अवेलेबल नाही आहेत. मग काय करायचं? तर लेस 2 करायला लेस 2चा फॉर्म्युला यूज करायचा आहे, निगेटिव्ह फॉर्म्युला लेस 10 ॲड 8. आपण आन्सर आलेला आहे. आन्सर काय आहे आपलं? 10 9 19 आपला आन्सर आलेला आहे. आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. अबॅकस क्लिअर. आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आता आपण सॉल्व्ह करून बघूया. नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपलं ॲड 6, ॲड 1, ॲड 2, ॲड 3, ॲड 9. हे आपलं एक्झाम्पल आहे. Add 6, add 1, add 1, add 2, 10, हा 1 आणि हे 1, 2 ॲड केले. ॲड 3, ॲड 3 करायला आपल्याकडे बीट अवेलेबल नाही. मग काय करायचं? तर ॲड 3चा big hand formula add 10 less 7. आपले ॲड 3 झालेले आहेत. आता आपल्याला ॲड 9 करायचे आहेत. 9 करायला आपण युनिट प्लेसला बीट अवेलेबल नाहीये, म्हणून ॲड 9चा आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा आहे. ॲड 9चा फॉर्म्युला काय आहे? Add 10 less 1. Okay, आपला आन्सर आलेला आहे. आन्सर काय आहे आपला? 21 आपला आन्सर आहे. आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. आन्सर आपण राईट डाऊन केलेला आहे. अबॅकस क्लिअर, अबॅकस क्लिअर केलं. ओके, आजची सगळी एक्झाम्पल मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करून दाखवलेली आहे. मग अशीच एक्झाम्पल बघण्यासाठी भेटू आपण नेक्स्ट लेक्चरला.